नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चाळणीमध्ये कांदे टाकून अशी कोणती रेसिपी पाहणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला लहान आकाराचे 7 ते 8 कांदे घ्यायचे आहेत. लहान आकाराचे नसतील तर मीडियम आकाराचे कांदे वापरले तरी देखील चालतील, पण शक्यतो लहान आकाराचेच वापरा. तर आपल्याला कांद्याचा खालचा आणि वरचा भाग अशा पद्धतीने काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर कांद्याची साल आहे ती देखील काढून टाकायची आहे. कांद्याची वरची साल आपण इथे काढून घेऊयात. यानंतर आता आपल्याला हा जो कांदा आहे तो अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कट करायचा आहे. जसे की आपण भरली वांगी बनवतो त्यासाठी कट करतो त्या पद्धतीने कट करायचा आहे. आणि यानंतर हा कट केलेला कांदा एका स्वच्छ पाण्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून कांदा काळा पडणार नाही. आता याच पद्धतीने मी तुम्हाला इथे आणखीन एक कांदा आहे तो देखील चिरून दाखवते. बुडाचा आणि टोकाचा दोन्ही भाग काढून टाकायचे आणि कांद्याची साल आहे ती देखील काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कांदे चिरून घ्यायचे. तर याच पद्धतीने आपण सर्व जे कांदे आहेत ते चिरून घेऊयात. तर बघा, इथे आपले स्वच्छ असे सगळे कांदे चिरून झालेले आहेत आणि स्वच्छ पाण्यामध्ये देखील आपण ते ठेवलेले आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला हे कांदे वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये मी ऑलरेडी गरम पाणी करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं, पाण्याची वाफ यायला लागली की त्यावरती एक चाळण ठेवायची आहे आणि हे आपण चिरलेले कांदे ठेवायचे आणि यावरती ताट झाकून हे कांदे आपल्याला 10 मिनिटांसाठी व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आहेत. कांदे वाफले जातात तोपर्यंत आपण इथे एक ग्रेव्ही बनवायची आहे ती बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व जिन्नस आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आता याला झाकण लावून याची ग्रेव्ही बनवून घेऊयात. म्हणजे हे मिक्सरला बारीकसर असं वाटून घेऊया. तर बघा, इथे मी हे मिक्सरला व्यवस्थित असं बारीकसर वाटून घेतलेलं आहे आणि इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि कांदे देखील व्यवस्थित असे वाफले गेलेले आहेत. तर बघा, मी इथे तुम्हाला एक कांदा तोडून दाखवते. छान असे हे कांदे आतपर्यंत शिजले गेलेले आहेत आणि वाफले गेलेले आहेत. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे गॅसवरती कढाई गरम करायला ठेवूया. कढाई गरम झाली की यामध्ये टाकायचं 2 पळी तेल. तेल गरम झालं की यामध्ये टाकायची 1 चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की आपण जे कांदा टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती यामध्ये टाकून घेऊयात आणि ही व्यवस्थित अशी तेलामध्ये मिक्स करून घेऊया. तर ही ग्रेव्ही आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. यामधला कच्चेपणा जाईपर्यंत हे आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. अधूनमधून आपण याला असे मिक्स करत राहूया जेणेकरून हे व्यवस्थित असं परतलं जाईल आणि यामधला कच्चेपणा निघून जाईल.
तर आता आपण यामध्ये टाकूया 1 चमचा काळं तिखट, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला. इथे तुम्ही कोणताही मसाला वापरला तरी देखील चालेल आणि सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊया. हे सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले असेच परतवून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. तर बघा इथे मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण लगेचच यामध्ये जे वाफवलेले कांदे आहेत ते टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सर्व एकजीव असे करून घेऊयात. तर बघा कांदे यामध्ये आपण ऑलरेडी वाफवलेले घातलेले आहेत, त्यामुळे भाजी आपल्याला जास्त शिजवायची गरज पडणार नाही. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, एकजीव असं करून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, यामुळे ही भाजी आणखीनच छान अशी शिजली जाईल. पाणी टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊयात. आता यावरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आपल्याला ही भाजी एक 4 ते 5 मिनिटांकरता एकदम बारीक गॅसवरती व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, यामुळे हे कांदे छान असे शिजले जातात. तर बघा इथे छान अशी भाजीला उकळी आलेली आहे आणि भाजी शिजत आहे. तुम्हाला एक निवेदन आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर बघा एक 3-4 ते 5 मिनिटे झालेले आहेत आणि इथे कांदे आहेत ते मस्त असे शिजलेले आहेत. ही भाजी अगदी शिजून तयार झालेली आहे. तर बघा याला रंग देखील अप्रतिम आलेला आहे. मस्त अशी आपली ही कांद्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकता किंवा भातासोबत देखील अगदी भन्नाट लागते ही भाजी. त्यामुळे भातासोबत एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. घरामध्ये जेव्हा भाजीला काहीच अवेलेबल नसेल तेव्हा ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच सर्वांना ही भाजी आवडेल. आणि एकऐवजी तुम्ही 2 चपाती किंवा भाकरी नक्कीच खाल, त्यामुळे ही रेसिपी जरूर ट्राय करा. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. सोबतच तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहताय ते देखील कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन रेसिपीमध्ये. बाय.